नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. भिवापूर शहरात दहा दिवसाच्या उत्साहानंतर लाडक्या गणरायाला निरोप दिला गेला. काल सायंकाळी शहरात आणि आसपासच्या परिसरात भक्तिमय वातावरण पाहायला मिळाले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या च्या जयघोषात नागरिक व श्री नवयुवक गणेश उत्सव मंडळाचे सर्व सदस्य गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी जमले. भिवापूर स्थानिक पोलीस प्रशासनाने विसर्जनासाठी चोख व्यवस्था केली. गणेश विसर्जन रॅली व शहरातील मुख्य विसर्जन स्थळ असलेल्या स्थानिक तलावाच्या काठावर सुरक्षेसाठी पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले. सायंकाळी शहरातील श्री नवयुवक गणेश उत्सव मंडळाच्या सार्वजनिक गणेश मंडळाच्या मिरवणुकीला सुरुवात झाली. शहरातील मुख्य मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली. ढोल ताशांच्या गजरात आणि गुलालाची उधळण करत तरुण कार्यकर्ते नाचताना दिसले. यावेळी भव्य फटाका शोचे आयोजन देखील करण्यात आले होते. एकंदरीत भिवापूर शहरातील गणेश विसर्जन सोहळा अतिशय उत्साहात आणि मंगलमय वातावरणात पार पडला. प्रशासनाने केलेले नियोजन आणि नागरिकांचे सहकार्य यामुळे हा सोहळा यशस्वी झाला. रात्री उशिरापर्यंत विसर्जन संपन्न झाला. तालुक्यातील महत्त्वपूर्ण माहितीसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.